कृष्णा आणि कोयना नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळात वाढ गतीने होत आहे. काल सायंकाळीपासून औदुंबर येथील श्री दत्त मंदिरात कृष्णा नदीचे पाणी शिरले, तर आज बुधवारी सकाळी दहा वाजता मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी आले. त्यानंतर पुजाऱ्यांकडून गुरुनामाच्या गजरात मंदिराला प्रदक्षिणा घालून देव वरच्या देवघरात नेण्यात आले. त्यानंतर वरच्या मंदिरात श्री दत्तदेवाची पूजा वरच्या देवघरात सुरू झाली आहे. सर्व भाविकांनी वरच्या मंदिरात श्री दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे असे आवाहन औदुंबर दत्त मंदिराचे विश्वस्त धनाजय सूर्यवंशी यांनी केले आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज औदुंबर येथे अ, कृष्णा नदीचे पाणी श्री दत्त मंदिरात साडेआठ वाजता आलेले आहे. त्यामुळे आज दत्त महाराजांचा तीर्थस्नान सोहळा आज झालेला आहे. अ, त्यानंतर साडेआठ वाजता समस्त पुजारी मंडळींनी विधी व अभिषेक करून अ, दत्त महाराजांच्या पादुका वरील जुन्या घरात अ, ते जुन्या देवघरात ठेवलेल्या दर्शनासाठी ठेवलेले आहेत. तरी भाविकांना एक नम्रतेची विनंती आहे, अ, खालील मंदिरात न येता सर्व भाविकांनी वर जुन्या देवघरात दत्त महाराजांचा अ, दर्शन घ्यावे ही सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.